नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आहे ना तुरीची डाळ एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हॉटेलसारखी चव देणारी तुरीची डाळ एकदम आपण घरच्या घरी कशी बनवायची ही पद्धतीनं ती बघू. तर आता एक वाटी भरून तुरीची डाळ घेतली, स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये एक मोठा आकाराचा कांदा कापून घेतला आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे बारीक, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतले, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला आडवे काप केले, मध्ये कापलेले नाही आहे, तशाच टाकले आहे. त्यानंतर टोमॅटो टाकला बारीक कापून आणि त्यानंतर आहे ना 1 चमचा जिरे टाकले, छोटा चमचा, पाव चमचा हिंग टाकला आहे आणि पाव चमचा हळद टाकणार आहे. तर एकदम हॉटेलसारखी चव देणारी ही तुरीची डाळ लागणार आहे. नक्की अशा पद्धतीने करून बघा. तर एक वाटी डाळीसाठी आपण 1 ग्लास पाणी वापरलं आहे. आता हे सर्व आहे ना मिक्स करून घेऊ आणि यामध्ये ना 1 चमचा तूप किंवा तेल टाकायचं आहे. मी तेल वापरलं आहे, तुम्हाला जे वापरायचं तुम्ही ते वापरा. तर मग आता आहे ना कुकरचं झाकण लावून देऊ आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. तुम्ही ना ही डाळ पातेल्यामध्ये शिजवली ना तरी चालेल, पण आमच्याकडं पाणी ना थोडंसं खराब आहे, त्या पाण्यामुळे ना डाळ शिजत नाही, म्हणून मी कुकरला लावून घेतली आहे. तर आता याचे 4 शिट्ट्या होऊ देऊ. गॅसवर कुकर चढवते आहे आणि याच्या शिट्ट्या होऊ देऊ आता आपण. तर या पद्धतीने तुम्ही तुरीची डाळ नक्की करून बघा, घरातल्या सगळ्यांनाच आवडेल आणि चाटून पुसून ही डाळ खाल्ल्या जाईल. तर बघा आता कुकर पण थंड झालं आहे, तर झाकण उघडून बघू आपण. खूप छान अशी तुरीची डाळ शिजली आहे आपली. तर बघा मस्त अशी तुरीची डाळ शिजली आणि कलर पण तिला एकदम छान आला आहे. तर आता आहे ना ही थोडीशी चमच्यानीच आहे ना घोटून घ्यायची आहे, जास्त नाही घोटायची, थोडीशीच घोटायची आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर आता याच्यामध्ये ना 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हॉटेलमधली तुरीची डाळ आहे ना घट्ट असते, त्याच प्रकारे ना आपल्याला ही तुरीची डाळ घट्टच करायची आहे. पण डाळ आहे ना मिक्स करून घ्यायला आपल्याला पाणी लागेल. जर पातेल्यात आपण डाळ शिजवली ना तर आपल्याला वरून पाण्याची गरज लागत नाही, कारण आपल्याला पातेल्यामध्ये डाळ शिजवताना अंदाज येतो, त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी पण करून टाकू शकतो. पण कुकरमध्ये ना पूर्ण पाणी हे लागून जातं, त्यामुळं थोडंसं पाणी घ्यावं लागलं मला. आणि मी थोडं थंडच पाणी घेतलं आहे, कारण आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. आणि पातेल्यात जर तुम्ही डाळ केली ना फोडणी द्यायची गरज पडत नाही, त्याला ना तडका दिला ना तरी पण चालतो. तर आता मस्त डाळ आहे ना प्लेन करून घेतली मी, तरी थोडंसं वरतून पाणी टाकलं आहे, जास्तच घट्ट होती ना त्यामुळं अर्धा कप पाणी टाकलं आहे, म्हणजे 1 ग्लास 1 कप पाणी टाकलं आहे मी. तर आता फोडणी देऊन घेऊ. तर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, 2 तेजपान टाकले, 2 लाल मिरच्या टाकल्या आहे, पाव चमचा मोहरी टाकले, पाव चमचे जिरे टाकले. हे सर्व आहे ना मस्त आता आपण तळून घेऊ. त्यानंतर आहे ना लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं आहे मी, ते 2 चमचे टाकलं आहे. तर आता याची ना छान अशी फोडणी देऊन घेऊ आपण, कडक फोडणी द्यायची आहे. यामध्ये मिरची टाकायची नाही हिरवी.
तर अगोदर आपण मिरची वापरली ना, त्यामुळे हिरवी मिरची टाकायची नाही. त्यानंतर पाव चमचा हळद टाकले आणि 1 चमचा लाल तिखट टाकले. लाल तिखटने छान असा चव येते आणि कलर पण छान येतो. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊ. तर हे बघा छान असं मिक्स झालं आहे. तर आता ह्यामध्ये ना मीठ टाकू चवीनुसार. कोथिंबीर असली तुमच्याकडं तर टाकायची आहे, नसली तर नाही टाकली तरी पण चालेल, कारण आता सध्या आहे ना कोथिंबीर नाही आहे मळ्यामध्ये, त्यामुळं मी काही टाकली नाही आहे, माझ्याकडे नव्हतीच म्हणून मी टाकलीच नाही. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपल्याला हॉटेलसारखी डाळ करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर डाळ केली ना तुमच्या घरातले सगळे आवडीनं खातील आणि पोळी भात सगळं संपून जाईल. अशा पद्धतीची ही डाळ होती चवीला. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर बघा मस्त अशी आपली डाळ चांगली उकळली आहे. तर व्हिडिओची एंड इथंच करते. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.